सकाळ समूहातर्फे भक्तीचा महाकुंभचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच्यासाठीच अनेक कलाकार मंडळी देखील आलेली आहे. आपल्यासोबत या ठिकाणी हास्य जत्रा फेम Prasad Khandekar, रोहित माने आणि त्यांचे सगळे कुटुंबीय देखील या ठिकाणी आलेले आहेत. प्रसाद, काय सांगशील, कारण लोकांना हसवता, एक मोठं काम खरं तर करता आणि आज या ठिकाणी दर्शनासाठी आलायत.
खूपच प्रसन्न वाटतंय. म्हणजे महाराष्ट्रातले अ, म- नामवंत, ज्यांच्या नेहमी पुढे नेहमी नतमस्तक व्हावं अशा एकवीस साधू संतांच्या आणि गुरूंच्या पादुका इथे दर्शनासाठी ठेवल्या आहेत. सध्या जे धकाधकीचं वातावरण आहे, म्हणजे शूटिंग म्हणा किंवा आता माझी फिल्म रिलीज झाली चिकी चिकी बुम बुम, त्याच्या प्रमोशनची धावपळ म्हणा, त्याच्यातनं अचानक हा एवढा सुखद धक्का आहे की म- म्हणजे ब- आलेला थकवा आणि सगळंच नाहीसं झालं इकडच्या दर्शनाने. आणि सगळं चैतन्यमय वातावरण आहे आणि उत्तम व्यवस्था केली आहे आयोजकांनी लोकांच्या दर्शनासाठी आणि सगळंच काही खूपच सुंदर आहे. म्हणजे मला इतकं प्रसन्न वाटतंय आता, खूपच छान वाटतंय दर्शन घेऊन.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
तर तू जसं म्हणालास की एकदम धकाधकीचं आयुष्य आहे आणि खूप गडबड गोंधळ तो रोजचा असतो आणि अनेक ठिकाणी देवळाला देवळात जाय-, जायला मिळत नाही किंवा अनेक ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या ठिकाणी जाऊन पण दर्शन घेता येत नाही. आज इथे एकवीस संतांच्या आणि सद्गुरूंच्या पादुका आहेत.
हा, म्हणजे इतक्या अ, संतांच्या आणि साधूंच्या जर पादुकांचं दर्शन घ्यायचं असतं ॲक्च्युली ठिकाणी जाऊन, तर मला वाटतं हे जवळजवळ महिनाभराचा कार्यक्रम आहे हा. म्हणजे अगदी अ, स्वामी समर्थांपासून, शिर्डीपासून, पंढरपूरपासून अख्ख्या महाराष्ट्रभर फिरावं लागेल जवळजवळ. पण ते सगळं ह्या एकाच ठिकाणी एकत्र दर्शन झाल्यामुळे हे म्हणजे हा वेगळाच अनुभव आहे आणि ही वेगळीच अनुभूती आहे असं मी म्हणेन.
रोहित, सर्वसामान्यांप्रमाणे एक तर लाईनीत उभं राहून दर्शन घेत आहे आणि काय सांगाल एकूणच, कारण एकवीस सद्गुरूंचं आणि संतांच्या पादुका आज या ठिकाणी एकत्रच तुम्हाला, अ, दर्शनासाठी उपलब्ध आहेत.
भाग्य आहे खरं तर हे आपलं मुंबईकरांचं भाग्य आहे की अ, या संतांच्या, आपल्या महापुरुषांच्या पादुका आपल्याला इथे दर्शनासाठी आज अ, नेहरू सेंटरमध्ये ठेवलेल्या आहेत. तर माझं म्हणजे सगळ्या मुंबईकरांना सांगणं आहे की आपल्याला खरंच आपल्या अ, धावपळीच्या जीवनात किंवा आपल्याला जाऊन दर्शन घेणं खरंच पॉसिबल होत नाही, तर सगळ्यांनी प्लीज इथे या आणि इथली एनर्जी घेऊन तुमच्या रोजच्या कामासाठी इथून जा. खूप तुम्ही फ्री व्हाल, माइंड फ्री व्हाल आणि एक वेगळी एनर्जी घेऊन जाल.
सकारात्मक पॉझिटिव्हिटी या ठिकाणी वाटते.
खूपच सकारात्मकता वाटते. म्हणजे जसं आत आलोय तशी खरंच एक वेगळी वेगळी वाईब जाणवते. इतकं प्रसन्न वातावरण आहे. सो आम्ही तरी इथून जाताना आमच्या कामासाठी एक वेगळी एनर्जी घेऊन चाललोय.
तर आपण बघतोय की या ठिकाणी खरं तर कलाकार मंडळी आलेली आहेत आणि वेगळी एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन जी आहे ती या ठिकाणून आता पुन्हा एकदा आपल्या कामासाठी रवाना होणार असल्याचं त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. मुंबईमध्ये खरं तर अशा पद्धतीनं एकवीस पादुका, ते पण सद्गुरू आणि संतांच्या पादुकांचं एकत्रित दर्शन हा दुर्मिळ योग आहे आणि त्याच्यामुळे सगळ्यांनी येऊन या ठिकाणी दर्शन घ्या आणि सकारात्मकता घ्या असं आवाहन देखील करण्यात आलंय. कॅमेरापर्सन विक्रम वैदेही गाणेकर, Saam T V news, Mumbai.